अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीबद्दल जाणून घेणार आहोत. रथसप्तमीची पूजा मांडणी कशी करायची, त्याचप्रमाणे रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला अशी कोणती कामं आहेत जी आवर्जून करायची आहेत, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की ऐका. रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमीला साजरी केली जाते आणि हा दिवस सूर्यदेवाला समर्पित असून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार याच दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता आणि संपूर्ण सृष्टीला सूर्यदेवाने प्रकाश दिला होता. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा करावी आणि हा दिवस आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा देखील असतो. कारण सूर्यदेव म्हटलं तर सगळ्या ग्रहांचा राजा आणि सृष्टीचा आत्मा देखील. कारण सूर्यप्रकाश नसेल तर कोणीही या सृष्टीवरती जगू शकत नाही. म्हणूनच या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची असते. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये आपण रथसप्तमी चार फेब्रुवारी म्हणजेच मंगळवारी साजरी करणार आहोत. आणि ही जी पूजा आहे रथसप्तमीची ती आपल्याला कशा प्रकारे करायची आहे त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. अगदी सोपं आहे, जास्त अवघड नाही आहे. बघा, सूर्यदेवाच्या रथाला सात घोडे असतात. हे सात घोडे जे आहेत ते म्हणजे सात वारांचं प्रतीक मानलं जातं. तसंच या रथाला बारा चाके आहेत आणि ही बारा चाके जी आहेत ती बारा राशींचं प्रतीक मानलं जातं. आता आपल्याला पूजा करताना एक चौरंग किंवा पाट आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यावरती रथात बसलेल्या सूर्यनारायणाचं चित्र किंवा मग रांगोळी काढली तरी चालेल तुम्ही. त्यानंतर बारा राशींचं प्रतीक म्हणून आपल्याला बारा प्रकारची धान्य जी आहेत ती घ्यायची आहेत आणि ह्या धान्यांची म्हणजे राशी ज्या आहेत त्या या धान्याच्या राशी आपल्याला चौरंगावर मांडायच्या आहेत. अशा पद्धतीने साधी सोपी पूजा मांडणी झाल्यानंतर हळदी कुंकू आपल्याला वाहायचं आहे, धूप दीप आपल्याला लावायचा आहे आणि त्यासोबतच लाल रंगाची फुलं जी आहेत ती आवर्जून आपल्याला अर्पण करायची आहेत. आता यानंतर नैवेद्य काय दाखवायचा तर बघा, पूर्वी चूल पेटवली जायची आणि या चुलीवरती एक मातीचं भांडं जे आहे ते ठेवलं जायचं आणि भा ह्या मातीच्या भांड्यामध्ये दूध तापवलं जायचं आणि हे दूध ओतू ओतू जाईल अशा पद्धतीने तापवलं जायचं. हे जे दूध ओतू गेलेलं आहे ते अग्निदेवाला समर्पित असायचं आणि जे भांड्यामध्ये उरलेलं दूध आहे त्याने खीर बनवली जायची आणि हीच खीर नैवेद्य म्हणून दाखवली जायची. तर बघा, चूल म्हटली तर गावच्या ठिकाणी चूल असतेच, पण शहरी भागांमध्ये आपल्या आपल्याला गॅसवरतीच दूध तापवायचं आहे आणि अशा पद्धतीने तापवायचं आहे की ते थोडं उतू जाईल आणि उरलेलं जे दूध आहे त्यापासून आपल्याला खीर बनवायची आहे आणि खीरपुरीचा नैवेद्य आपल्याला सूर्यनारायणाला या दिवशी दाखवायचा आहे. ही झाली आता पूजेविषयी माहिती. आपल्याला या दिवशी काय कामं करायचे आहेत, दहा बारा आपल्याला का कामं म्हणजे उपाय आपल्याला करायचे आहेत ते कोणते ते आपण जाणून घेऊयात.
तर बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं गंगाजल टाकायचं आहे आणि त्यासोबतच लाल चंदन आणि तुमच्याकडे जर केशर असेल तर थोडं केशर टाकायचं आहे. या तीन वस्तू टाकून आपल्याला या दिवशी अंघोळ करायची आहे. या तीनपैकी एक जरी वस्तू टाकली तरी देखील चालेल आणि अशाच पाण्याने आपल्याला या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला आवर्जून अर्घ्य द्यायचं आहे. तसं तर अर्घ्य आपण सूर्यदेवाला रोजच द्यायचं असतं, पण काही म्हणजे शक्य होत नाही आपल्याला रोज अर्घ्य देणं. त्यामुळे या दिवशी हा दिवस सूर्यदेवालाच समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला सूर्यदेवाला आवर्जून अर्घ्य जे आहे ते द्यायचंच आहे. अर्घ्य देत असताना आपल्याला बघा यामध्ये लाल रंगाचं फूल टाकायचं आहे, थोडासा गूळ टाकायचा आहे आणि चंदन टाकायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य जे आहे ते द्यायचं आहे. अर्घ्य दिल्यामुळे, सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यामुळे आपल्याला आपल्यामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा जी आहे ती निर्माण होते. सूर्याकडून, सूर्यदेवाकडून आपल्याला सकारात्मक ऊर्जा जी आहे ती प्राप्त होत असते आणि म्हणूनच आपण रोजच सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे, पण शक्य होत नाही. त्यामुळे या दिवशी तरी सूर्यदेवाला अर्घ्य जे आहे ते आपण दिलंच पाहिजे. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला पूजा मांडणी करायची आहे आणि पूजा मांडणी कशी करायची हे आपण सुरुवातीलाच जाणून घेतलेलं आहे. तशा प्रकारे पूजा मांडणी करून आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची आहे आणि त्यांना सूर्यदेवाला नैवेद्य हा दाखवायचा आहे. आता पूजा मांडणी झाली, पूजा करून झाल्यानंतर महत्त्वाचं काम जे आपण नेहमी म्हणजे प्रत्येक सणावाराला करत असतो ते म्हणजे आपला मुख्य दरवाजा जो आहे तो आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि हळदीचं जे लेपन आहे ते उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि दारामध्ये छान रांगोळी काढायची आहे. अशा प्रकारे आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते मंगलमय होईल अशा प्रकारे मुख्य दरवाजा आपल्याला सजवायचा आहे. आता हे झाल्यानंतर आपण जी पूजा मांडणी केलेली आहे तिथे आपण धूप दीप सगळं दाखवलेलं आहे. तर आपल्याला पूजा काय करायची आहे तर बघा, आदित्य हृदय स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला सूर्य अष्टकम आणि सूर्यकवच याचं पठण करायचं आहे. आता तुमच्याकडे जर नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये हे सगळं आहे, पण जर नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा, तुम्हाला तिथे मिळून जाईल. यानंतरचं जे काम आहे ते म्हणजे बघा, रथसप्तमीच्या दिवशी दानधर्माला देखील खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे फुल ना फुलाची पाकळी तुम्हाला थोडंसं तरी दान जे आहे ते करायचं आहे. तुमच्या इच्छेनुसार आणि क्षमतेनुसार तुम्ही कितीही दान करू शकता. यामध्ये बघा, लाल रंगाच्या वस्तूंचा जास्तीत जास्त आपल्याला समावेश करायचा आहे. लाल किंवा केशरी रंगाच्या वस्तूंचा, म्हणजे जसं की मसूरची डाळ आहे, गहू आहेत किंवा मग गूळ आहे, तांब्याची वस्तू किंवा मग लाल रंगाची आणि केशरी रंगाच्या वस्त्राचं देखील तुम्ही दान करू शकता. त्याचप्रमाणे बघा, दान देताना अशा व्यक्तीला दान द्या, म्हणजे एखाद्या गरजू व्यक्तीला ज्याला खरंच या वस्तूंची गरज आहे अशा व्यक्तीला दान देण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचप्रमाणे या दिवशी लाल वस्त्र परिधान करण्याला पण महत्त्व आहे. या दिवशी लाल रंगाचं वस्त्र परिधान करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा, ज्यामुळे सूर्यदेवाची कृपा प्राप्त होण्यासाठी मदत मिळत असते.
त्यानंतर बघा, आपण जी पूजा करणार आहोत त्या पूजेमध्ये आपल्याला सूर्य सूर्यदेवाचे बरेच मंत्र आहेत. त्या मंत्रांपैकी एका मंत्राची आपल्याला एक माळ जप आपल्याला आवर्जून करायचे आहे. यासोबतच बघा, सूर्यनमस्कार आपल्याला घालायचा आहे. सूर्यनमस्कार आपल्याला तसं रोज जर घातला तर त्याचे खूप जास्त फायदे जे आहेत ते आहेत, पण शक्य होत नाही सूर्यनमस्कार रोज घालणं. पण या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी तरी आवर्जून आपल्याला सूर्यनमस्कार जो आहे तो घालायचे आहेत. सूर्यदेवाची बारा नावं घेऊन आपल्याला बारा सूर्यनमस्कार जे आहेत ते या दिवशी घालायचे आहेत. आता बघा, ज्यांना म्हणजे ज्यांच्या घराजवळ नदी आहे किंवा नदीवर जर तुम्ही जाऊ शकत असाल तर त्यांना आवर्जून रथसप्तमीच्या दिवशी एक काम करायचं आहे. तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी किंवा मग आर्थिक चढउतार जर चालू असतील तर धनसंपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी हा एक छोटासा उपाय आपल्याला करून बघायचा आहे. तो म्हणजे बघा, आपल्याला नदीच्या पात्रामध्ये तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून प्रवाहित करायचा आहे. बघा, हा छोटासा उपाय आहे पण तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. त्यानंतर बघा, आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी कमीत कमी मिठाचा वापर करायचा आहे. तसं तर रथसप्तमीच्या दिवशी मीठ खाल्लं जात नाही, पण ते शक्य नाही, त्यामुळे आपल्याला या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी मिठाचा वापर जो आहे तो कमीत कमी करायचा आहे. यानंतर बघा, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी हमखास दूध जे आहे ते उतू जाऊ द्यायचं आहे. याने नक्कीच आपल्या घरामध्ये भरभराट होत असते. बघा, जेव्हा घरभरणी घरभरणी केली जाते तेव्हा देखील दूध उतू जाऊ देतो आपण. शास्त्रामध्ये देखील या गोष्टींचं वर्णन केलेलं आहे आणि या गोष्टींचा आपल्याला लाभ होत असतो. तर बघा, आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा यावी यासाठी रथसप्तमीची तिथी जी आहे ती आपल्याला सोडायची नाही आहे. भरभरून आपल्याला ह्या दिवशी सेवा करायच्या आहेत आणि सूर्यनारायणाची कृपा आपल्यावरती प्राप्त करून घ्यायची आहे. तर रथसप्तमीची ही सेवा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा.